shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. उसने दिलेले पैसे परत मागितल्याने तिघांनी एका तरुणाला लोखंडी रॉडने बेदम मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना आगरकर मळ्यात घडली. या प्रकरणी तिघांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत आदित्य संजय शिरोदे यांनी फिर्याद दिली. फिर्यादी शिरोदे यांनी आरोपी हितेश अजय बोरा याला पैसे दिले होते, ते त्यांनी परत मागितले असता हितेश बोरा याने त्याच्या सोबत असलेल्या दोन अनोळखी इसमांनी शिरोदे यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच हातातील लोखंडी रॉडने मारहाण करत जबर जखमी केलं. या मारहाणीत जखमी झालेल्या शिरोदे यांनी एका खाजगी रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी हितेश बोरा व दोन अनोळखी इसमांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. शहरातील सावेडी उपनगरातील कोहिनूर मंगल कार्यालयासमोर उघड्यावरच थर्माकॉल व प्लास्टिकचा कचरा जाळणाऱ्या व्यापाऱ्याला महापालिकेने 5,000चा दंड ठोठावला. कोहिनूर मंगल कार्यालय परिसरात एका व्यावसायिकाने नवीन आईस्क्रीमचे दुकान सुरू केले आहे. दुकानासाठी त्याने खरेदी केलेले फ्रीज तसेच डीप फ्रीजच्या वरती असलेले सर्व वेस्टर्न दुकानासमोर जमा करून ते पेटवून दिले. त्यामुळे परिसरात मोठा धूर निर्माण झाला होता. याबाबत सामाजिक कार्यकर्त्यांनी मनपाकडे तक्रार केल्यानंतर सदर व्यावसायिकाला 5,000चा दंड ठोठावण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून प्रमाणापेक्षा जास्त डेसिबलमध्ये डीजेचा आवाज ठेवला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात 9 मंडळाच्या अध्यक्ष व डीजे मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शहरात मिरवणूक काढण्यात आली होती. त्या मिरवणुकीत प्रमाणापेक्षा जास्त मोठ्या आवाजात डीजे वाजल्याप्रकरणी तोफखाना पोलिसांनी 9 डीजे जप्त केले. डीजे मालक व अध्यक्षांविरोधात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. तर पोलिसांनी डीजे व वाहने जप्त केल्याने तोफखाना पोलीस ठाण्यासमोर वाहने लावण्यास जागाही राहिलेली नव्हती पाहायला मिळाले. सावेडी येथील कराळे क्लब हाऊस येथे SK cricket अकॅडमीच्या वतीने समर कॅम्प शिबिराचे उद्घाटन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या हस्ते नुकतेच झाले. विद्यार्थ्यांना विविध क्रीडा स्पर्धेमध्ये देखील करिअर करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. त्यामुळे शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा स्पर्धेचे मार्गदर्शन मिळणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी आपले आरोग्य सुदृढ व निरोगी राहण्यासाठी मैदानी खेळाकडे वळावे. खेळाडूंना लेदर बॉल क्रिकेट खेळण्याचे मार्गदर्शन काळाची गरज बनली आहे. SK cricket अकॅडमीचे प्रशिक्षक संदीप आडोळे हे स्वतः उत्कृष्ट क्रिकेटर असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नगर शहरामध्ये चांगले क्रिकेटर निर्माण होत आहेत. अकॅडमीचे खेळाडू विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन विजेतेपद मिळवत आपल्या शहराचे नावलौकिक करत आहे, असे प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केले.
गेल्या 15 वर्षांपासून विविध 18 गंभीर गुन्हे दाखल असलेल्या व मोक्का अंतर्गत कारवाई झालेल्या कुख्यात गुंड विजय पठारे याला तोफखाना पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा व घरझडतीसाठी शहरातून बेड्या टाकून पायी फिरवलाय. नीलक्रांती चौकापासून पठारे यांची दहशत असलेल्या बालिकाश्रम रस्ता व सिद्धार्थनगर परिसरात पायी फिरवत त्याला घरापर्यंत नेलाय. तेथे पोलिसांनी घरझडती घेऊन कोयता जप्त केलाय. दरम्यान पठारे हा 3 दिवसांपूर्वी घडलेल्या हाणामारीच्या गुन्ह्यात पोलीस कोठडीत आहे. यापूर्वी त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. त्याची दहशत मोडून काढण्यासाठी पोलिसांनी त्याला बेड्या घातलेल्या अवस्थेत पायी फिरवले. 16 एप्रिलपर्यंत त्याच्या कोठडीत मुदत आहे. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.